सिंदखेडा शहरातील नागरिकांना विविध समस्यांमुळे मानसिक, शारीरिक व आरोग्याचा त्रास होत असून नागरिकांना सामोरे जावं लागत असल्यानं महाविकास आघाडीचे पदाधिकारी समवेत नगरपंचायत माजी प्रभारी नगराध्यक्ष दीपक देसले यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर व पाणीपुरवठा विभागाचे विपुल साळुंखे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनाद्वारे समस्यांवरील गाथा मुख्याधिकारी समोर पदाधिकाऱ्यांनी मांडली. सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे सिंदखेडा शहरातील पदाधिकारी, नगरसेवक यांच्या उपस्थितीत मंत्री जयकुमार रावल यांच्या शहरातील नवीन रस्ते, गटारी बांधकामासाठी भूमिपूजन करण्यात आले. शहरातील व कॉलनी परिसरातील खोदून ठेवलेले रस्ते व ओपन गटारीमुळे मानसिक, शारीरिक व आरोग्याचा त्रास सुरू झाला आहे. सदर रस्त्याची अपूर्ण कामं पूर्ण करण्यात यावी. महाराष्ट्र शासनानं सिंदखेडा नगरपंचायतला चव्वेचाळीस कोटीची पाणी योजना मंजूर केली. सदर योजना पूर्ण होऊनही सिंदखेड शहराला आठव्या दिवशी पाणी मिळते. इतकी मोठी योजना नगरपंचायतला मंजूर करण्यामागचा उद्देश होता की शहरातील नागरिकांना दररोज पिण्याचं पाणी मिळावे. सदरील पाणी योजना संपूर्णपणे अयशस्वी झाली असून शहराला जुन्या पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पुरवठा चालू आहे. सदर पाणी योजनेची टाटा कन्सल्टन्सी मार्फत चौकशी व्हावी, सदर तक्रारीची दखल घेण्यात यावी व संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली जाते आहे.
आज शिंदखेडा शहरात नगरपंचायत येथे महाविकास आघाडीतर्फे शहरातील जनतेच्या विविध समस्या मा मांडणी केलेली आहे. या ठिकाणी पाणी योजना असेल, आज सातव्या आठव्या दिवशी लोकांना पाणी मिळत आहे. जी योजना दुसऱ्या पै म्हणजे प्रत्येक दिवसाला पाणी मिळायला पाहिजे, ती योजनेचं पाणी सातव्या आठव्या दिवशी मिळतं आहे, ही शोकांतिका आहे. आज एकवीस कोटीची योजना पूर्ण होऊन दुसरे तेवीस कोटी आलेले आहेत, तरी शहराला पाणी पुरवठा होत नाही आहे सुरळीत. दुसरी समस्या, गावातील विविध रस्ते आठ महिन्यापासून खोदून पडलेले आहेत. ज्या रस्त्यांचं भूमिपूजन भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी उद्घाटन करून गावात त्या रस्त्यांना चालायला जागा नाही, तिथं गटारींच्या समस्या आहेत, त्या आजपर्यंत आज तागायतपर्यंत सुटलेल्या नाहीत. तिसरी समस्या, गावातील घनकचरा हा प्रत्येक वार्डात गाडी फिरत नाही आहे नेहमी रोज डेली, कधी दोन दिवसाआड, कधी एक दिवसाआड, कधी तीन दिवसाआड. काही ठिकाणी भर चौकात कचरा हा साचलेला आहे, तो उचल उचलला गेला नाही आहे. त्याच ठिकाणी शवपेट्या शवपेट्यांची तक्रार मी बऱ्याच दिवसापासून साहेबांकडे केलेली होती. शवपेट्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गावात शहरात घरात जर मृत्यू पडला तर आपल्याला आजूबाजूच्या खेड्यांवरून शवपेट्या आणाव्या लागत आहेत, ही शोकांतिका आहे. परंतु दुर्दैव असं आहे की त्या शवपेट्या ज्यांनी आणल्यात सत्ताधारी पक्षाने त्यांनाच निवेदन देण्यास भाग पडणं भाग पडलं, ही मोठी या शहराची शोकांतिका आहे. काय कोणाकडून अपेक्षा कराव्या, या ठिकाणी प्रशासक कोण चालवतंय हेच कळेना लोकांना, जनतेला. आता म्हणजे सत्ताधारी पक्ष जर निवेदन देत असेल तर लोकांनी जायचं कोणाकडे, म्हणजे प्रशासक कोण चालवतंय हे सुद्धा लोकांना कळतंय. गल्लीत काम कोणते नेते करतायत, कोणते ठेकेदार करतायत हे सर्वांना कळतंय. परंतु आता जनताही बघते, येणाऱ्या काळात जनता याचा निवाडा न्यायनिवाडा करेलच. शेवटी या मूलभूत गरजांसाठी आम्ही आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या समस्यांचं निवा निराकरण साहेब लवकरच करणार आहेत. जे शहरात सातव्या आठव्या दिवशी पाणी आता जे बोरवेल बंद करणार झालेले आहेत ते साहेबांनी आजच आम्हाला आश्वासित जा केलं की उद्यापासून शहरातले सर्व बोरवेल आम्ही चालू करू.